सिंह राशीच्या सर्व भक्तांना सर्वप्रथम होळीच्या हार्दिक शुभेच्छा. मित्रांनो, तुम्हाला माहीत आहे का की होळीच्या दिवशी रंगांसोबतच तुम्ही तुमच्या बेरंग पडलेल्या नशिबातही रंग भरू शकता आणि रातोरात तुमची नशिबी चमकवू शकता. जर तुम्हाला हे सुनिश्चित करायचे असेल की तुमच्या सोबतच तुमच्या 7 पिढ्यांना देखील कधीही धनाची कमतरता जाणवू नये, तर तुम्ही कोणतेही विचार न करता तुमच्या सर्व कामधंद्यांना बाजूला ठेवून होळीच्या दिवशी स्वतःच्या हाताने फक्त एक गोष्ट कुत्र्याला खायला द्या. असे केल्याने तुमच्या घरासोबतच तुमच्या 7 पिढ्याही सुख आणि समृद्धीने भरून जातील. हा एक असा उपाय आहे जो केल्यानंतर लगेचच तुम्हाला तुमच्या जीवनात बदल जाणवेल. प्रत्येकाला अशी संधी मिळत नाही, पण तुम्ही नशीबवान आहात की तुम्हाला हे सुवर्ण संधी मिळाली आहे. आता तुम्ही हा उपाय करून तुमचे नशीब बदलू शकता. सध्या तुमच्या कुंडलीतील ग्रहनक्षत्र अशा शुभ योगाची निर्मिती करत आहेत, ज्यामुळे होळीच्या दिवशी केलेला कोणताही उपाय किंवा पूजा तुम्हाला अधिक लाभ देईल. म्हणूनच जर तुम्ही संपूर्ण श्रद्धा आणि विश्वासाने होळीच्या दिवशी हा उपाय केला तर लक्ष्मी माता आणि इतर देवीदेवतांचे आशीर्वाद मिळतील आणि तुमच्या जीवनात सुख, समृद्धी आणि आनंद नक्कीच येईल. सिंह राशीच्या लोकांनो, या उपायाच्या प्रभावामुळे तुमचे 7 जन्मांचे पाप नष्ट होतील आणि तुमच्या आजूबाजूला सकारात्मक ऊर्जा वाढेल. तुम्ही जे काही कराल त्यात यश मिळेल. यापूर्वीही अनेक लोकांनी हा उपाय केला आहे, पण त्यांना कदाचित तेवढे यश मिळाले नाही, कारण त्यांनी योग्य माहिती आणि शुभ मुहूर्त पाहता हा उपाय केला होता. पण जर तुम्ही योग्य माहिती घेऊन आणि शुभ मुहूर्त पाहून होळीच्या दिवशी हा उपाय करता, तर निश्चितच लक्ष्मी मातेची कृपा तुमच्यावर आणि तुमच्या 7 पिढ्यांवर राहील. यामुळे तुमचा समाजात आदर आणि प्रतिष्ठा वाढेल. पण लक्षात ठेवा, हा उपाय करण्यापूर्वी तुम्ही कोणालाही त्याबद्दल सांगू नका आणि करताना शक्यतो गुप्तपणे करा. कोणाचीही अडथळा येऊ नये, कारण कोणत्याही उपायादरम्यान जर कोणी मध्ये टोकले तर त्याचा प्रभाव कमी होतो. सिंह राशीच्या लोकांनो, उपाय कधी आणि कसा करायचा याबद्दल बोलायचे झाल्यास हिंदू धर्मात गाय आणि कुत्र्याला रोटी खिलविणे अत्यंत शुभ मानले जाते. स्वयंपाकघरात बनवलेली पहिली रोटी गायीसाठी आणि शेवटची रोटी कुत्र्यासाठी देण्याची परंपरा प्राचीन काळापासून चालत आली आहे.
जर तुम्ही हा उपाय होळीच्या दिवशी केला तर हा उपाय अत्यंत फलदायी ठरेल आणि त्यासोबत पुण्यही मिळेल. हिंदू धर्मशास्त्रानुसार होळीचा दिवस अत्यंत शुभ आणि पवित्र मानला जातो. या दिवशी योग्य माहिती घेऊन पूजा, हवन किंवा उपाय केल्यास त्याचा अनेक पटींनी अधिक फायदा मिळतो. कारण या दिवशी ग्रह आणि नक्षत्रांमध्ये होणारे परिवर्तन काही लोकांच्या जीवनावर सकारात्मक परिणाम घडवते. तुमच्यासाठीही होळीचा दिवस प्रचंड सकारात्मक ऊर्जा घेऊन येत आहे. म्हणूनच जर तुम्ही पूर्ण श्रद्धा आणि विश्वासाने योग्य माहिती घेऊन कोणताही उपाय करता तर त्याचा तुम्हाला निश्चितच 100 लाभ मिळेल. सिंह राशीच्या लोकांनो, म्हणूनच जर तुम्ही या उपायाला होळीच्या दिवशी अंमलात आणले तर तुमच्या जीवनातील सर्व समस्या दूर होतील. त्यामुळे वेळ न घालवता तुम्ही हा उपाय नक्कीच करा. तर पाहूया हा उपाय कसा करायचा. जर तुम्ही जीवनातील सर्व सुखसमृद्धी हवी असेल, प्रत्येक समस्येवर तोडगा हवा असेल आणि कुटुंबातील प्रत्येक सदस्याच्या जीवनात यश आणायचे असेल तर तुम्ही सर्वकामना पूर्ती उपाय करावा. यासाठी नवीन वर्षाच्या पहिल्या दिवशी सकाळी लवकर उठून स्नान करून घ्या. त्यानंतर शिवमंदिरात जाऊन सर्वप्रथम शिवलिंगाचे अभिषेक करा, बेलपत्र अर्पण करा, दीप प्रज्वलित करा आणि भगवान शिवाची पूजा अर्चना करा. नमः शिवाय या मंत्राचा जप करा. सिंह राशीच्या लोकांनो, यानंतर अर्पण केलेल्या बेलपत्रांपैकी एक बेलपत्र घरी घेऊन जा आणि ते बेलपत्र वाटून गव्हाच्या पिठात मिसळा. या बेलपत्र मिसळलेल्या पिठाच्या रोट्या बनवा आणि स्वतःच्या हाताने कुत्र्याला खायला द्या. जर शक्य असेल तर हा उपाय काळ्या कुत्र्यावर करा, कारण यामुळे अधिक चांगले परिणाम मिळतात. पण जर काळा कुत्रा उपलब्ध नसेल तर कोणत्याही कुत्र्याला हा उपाय करून रोटी खाऊ घातली तरीही तुम्हाला लाभ मिळेल. या उपायामुळे तुमच्या सर्व मनोकामना पूर्ण होतील, मग ती संपत्ती असो, संतान प्राप्ती असो, प्रेम असो किंवा मानसिक शांती असो. अनेकांनी हा उपाय करून आपले जीवन बदलले आहे. जर तुम्हाला खूप सारा धनलाभ हवा असेल तर तुम्ही शिवमंदिरात जा आणि सोबत 2 रोट्या घेऊन जा. शिवलिंगाची पूजा करा आणि त्या रोट्या शिवलिंगाजवळ ठेवा. त्यानंतर हात जोडून नमः शिवाय या मंत्राचा किमान 108 वेळा जप करा.
त्यानंतर त्या रोट्या परत घ्या आणि एखाद्या कुत्र्याला खायला द्या. असे केल्याने तुमची आर्थिक परिस्थिती सुधारू लागेल आणि धनसंबंधी समस्या दूर होऊ लागतील. सिंह राशीच्या लोकांनो, जेव्हा तुम्ही शिवलिंगाची पूजा करता तेव्हा त्या रोट्या प्रसादाचे स्वरूप घेतात. हे प्रसादरूप रोट्या कुत्र्याला खाऊ घातल्याने शनिदेवाची कृपा प्राप्त होते. अनेक लोकांनी हा उपाय केल्यानंतर महादेवाच्या आशीर्वादाने आणि शनिदेवाच्या कृपेने मोठ्या आर्थिक यशाची प्राप्ती केली आहे आणि करोडपती झाले आहेत. या उपायामुळे केवळ धनलाभ होत नाही, तर जर तुम्ही अविवाहित असाल आणि योग्य जीवनसाथीच्या शोधात असाल पण प्रयत्न करूनही यश मिळत नसेल तर तुम्ही हा उपाय अवश्य करावा. जर तुम्हाला तुमच्या आयुष्यात योग्य साथीदार हवा असेल, प्रेम मिळवायचे असेल तर हा उपाय तुम्हाला योग्य साथीदार मिळवून देऊ शकतो. विवाहितांसाठी देखील हा उपाय अत्यंत प्रभावी आहे. जर पती पत्नीमध्ये मतभेद आणि वाद सुरू असतील तर हा उपाय केल्यानंतर नात्यात गोडवा वाढेल, प्रेम वाढेल आणि संबंध अधिक दृढ होतील. हा उपाय केल्यानंतर तुमच्या जीवनातील प्रत्येक क्षेत्रात तुम्हाला यश मिळू लागेल. सिंह राशीच्या लोकांनो, हा उपाय करण्यासाठी कोणत्याही विशेष वस्तूंची आवश्यकता नाही. शिवपूजेच्या वेळी वापरण्यात येणाऱ्या वस्तूंपैकी एका विशिष्ट गोष्टीद्वारे हा उपाय केला जातो. जर तुम्हाला वारंवार राग येत असेल, तुम्हाला सतत अपयश येत असेल, प्रयत्न करूनही यश मिळत नसेल तर तुम्ही हा उपाय अवश्य करावा. शास्त्रांमध्ये असे लिहिले आहे की ज्यांच्यावर शनीचा प्रभाव जास्त असतो त्यांनी कुत्र्याला काही गोष्टी खाऊ घातल्या तर त्यांचा शनीचा प्रभाव सौम्य होतो आणि शनिदेवाची कृपा प्राप्त होते. कुत्रा भगवान कालभैरवाचा सेवक आणि वाहन मानला जातो. त्यामुळे अनेक लोक आपल्या घरात काळा कुत्रा पाळतात आणि त्यांच्या घरी सतत धनसमृद्धी राहते. जर तुम्ही घरात कुत्रा पाळू शकत नसाल तर होळीच्या दिवशी हा उपाय अवश्य करा. कुत्र्याला एक छोटीशी वस्तू खाऊ घातली तरीही हा उपाय प्रभावी ठरेल आणि तुमच्या गंभीर आजारांवरही परिणामकारक ठरेल. कुत्र्याचे महत्त्व समजून घेतल्यास हा उपाय अधिक प्रभावी ठरू शकतो. कुत्रा भगवान कालभैरवाचे वाहन असून तो शनिदेवाचा अत्यंत प्रिय आहे.